गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी या मंचकावरती उपस्थित असलेले भारत सरकारचे हायवे मिनिस्टर माननीय नितीनजी गडकरी साहेब, ज्यांचंच आत्ताच एकदम जोरदार भाषण झालं, या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार माझे कॉलेजचे मित्र माननीय धैर्यशीलजी माने, इचलकरंजीचे आमदार माननीय प्रकाशजी आवाडे साहेब, या इचलकरंजीचे माजी आमदार माननीय सुरेशजी हळवणकर साहेब, या ठिकाणी मुद्दा म्हणून उपस्थित असलेले कर्नाटक राज्याचे माजी मंत्री आणि आमदार माननीय ज्वेलताई, मंचकावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपण एवढ्या वेळपासून या ठिकाणी न हलता सुई पण पडली तर आवाज येईल अशा पद्धतीने एवढ्या शांततेनं ही सभा या ठिकाणी ऐकायला या उपस्थित झालाय. मी सर्वप्रथम बोलत असताना मगाशी मी सा धैर्यशील दादांनी सांगितलं त्या पद्धतीनं सगळ्यांनी परत एकदा हात वरती करून सगळ्या माता भगिनींनी, तरुणांनी, ज्येष्ठांनी म्हसोबाच्या नावानं, म्हसोबाच्या नावानं जय श्रीराम, जय जय श्रीराम. साहेब, ही इचलकरंजी ही वस्त्रोद्योग नगरी आहे. या इचलकरंजीतल्या वस्त्रोद्योगचा इतिहास शंभर वर्षापेक्षा जास्त या ठिकाणी आहे. माननीय आवाडे साहेबांनी इचलकरंजीच्या वस्त्रोद्योग व्यवसायाचा आढावा त्यांच्या मनोगतामध्ये अतिशय सविस्तर त्या ठिकाणी घेतला.
परंतु साहेब, आता या इचलकरंजीच्या वस्त्रोद्योग नगरीला महाराष्ट्र आणि राज्य सरकार, केंद्र सरकारची जोड त्या ठिकाणी गरजेचं आहे. इचलकरंजीमध्ये कोट्यावधी कापड, कोट्यावधी मीटर कापड या ठिकाणी तयार होतं. ते कापड फक्त भारतापुरतं मर्यादित न राहता आंतरराष्ट्रीय पातळीवरती फक्त कापड म्हणून नाही तर फिनिश गारमेंट म्हणून त्या ठिकाणी एक्सपोर्ट व्हायला चालू झालंय. इचलकरंजीच्या वस्त्रोद्योग व्यवसायाला एक काळ होता की तेवीस कलमी पॅकेजच्या माध्यमातून माननीय आवाडे साहेबांनी या वस्त्रोद्योग व्यवसायाला संजीवनी द्यायचा त्या ठिकाणी काम केलं. त्याला केंद्र सरकारची टफ सारखी योजना सुद्धा त्या ठिकाणी होती. साहेब, आता त्या पद्धतीची योजना या केंद्र सरकारच्या माध्यमातून या वस्त्रोद्योग व्यवसायाला द्या द्यायची गरज आहे गरज आहे. पाच टक्के व्याजाची सवलत केंद्र सरकारची होती, पाच टक्के व्याजाची सवलत राज्य सरकारची होती. ती सवलत फक्त कॅपिटल लोनवरती नव्हती, ती वर्किंग कॅपिटल मध्ये पण होती. या टफच्या माध्यमातून एक नवीन क्रांती या इचलकरंजीमध्ये झाली. रुटी बी रुटी सी वरनं इचलकरंजी एअरवेट एअरजेट वरती त्या ठिकाणी आली आणि आज साधारण अकराशे बाराशे आर पी एमचा मशीन या इचलकरंजीमध्ये धडधडीनं त्या ठिकाणी चालतो. परंतु साहेब, हे इचलकरंजी स्पिनिंग पर्यंतची टेक्नॉलॉजी या भारतामध्ये फार चांगल्या पद्धतीनं त्याचे मशीन चालतात, बन बनले जातात. मग मुराटा असू दे, एल एम डब्ल्यू असू दे, टोयोटा असू दे, या विविध कंपनीचे मशीन मॅन्युफॅक्चरर्स आज भारतामध्ये त्यांचा प्लांट आहे. परंतु जे चांगल्या पद्धतीनं मशीन लूमचे मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्याचं मॅन्युफॅक्चरिंग या मशीन मॅन्युफॅक्चरिंग भारतामध्ये नाही. ते निओपिनॉन असू दे, पिकनॉल असू दे, त्या ठिकाणी टोयोटा असू दे, ही टेक्नॉलॉजी इचलकरंजीमध्ये आपल्या आपल्या भारतामध्ये तयार होत नाही. साहेब, टोयोटा ही कंपनी ही आपली गाडी बनवणारी कंपनी आहे आणि ह्या गाडी बनवणारी कंपनी खरं म्हणजे ह्या कंपनीचं पहिलं काम मशीन बनवायचं होतं आणि मग कार मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आलं. साहेब, आपल्या टोयोटा कंपनीमध्ये आपले चांगले संबंध आहेत, आपलं दैनंदिन त्यांच्याबरोबर त्यांचं तुमच्याकडं त्यांचं येणं असतं. त्यांना आपण आग्रहानं सांगितलं पाहिजे की फक्त इचलकरंजीमध्ये नाही तर पूर्ण भारतामध्ये जर आपल्या इथं चांगल्या पद्धतीचं मॅन्यु मशीन मॅन्युफॅक्चरिंग प्लांट झालं तर त्यांनाही त्या ठिकाणी गिराईक होईल आणि त्यांचे मॅन्युफॅक्चरिंग प्लांटच्या माध्यमातून परदेशामध्ये साहेब साहेब त्या ठिकाणी लूम एक्सपोर्ट होतील. साहेब, आपण या भारतामध्ये कन्याकुमारी टू काश्मीर, गुजरात टू आसाम अशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी आपल्या देशाच्या यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण त्या ठिकाणी बनवलं. दहा वर्षामध्ये, दहा अकरा वर्षामध्ये भारतामध्ये अशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी झाल्यामुळं, त्याचा लाभ महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झाल्यामुळं सगळ्यात जास्त जर राज्यामध्ये कुठला जास्त एफ डी आय आला असेल तो त्या महाराष्ट्र राज्यामध्ये त्या ठिकाणी आलाय. परदेशी गुंतवणूक सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. परंतु हे कधी झालं? हे गेल्या अडीच वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने, फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाच्या सरकार आल्यानंतर देशात सगळ्यात जास्त एफ डी आय हा महाराष्ट्रात आला. साहेब, आपण हिमालयाच्या डोंगराला बोगदे पाडून बॉर्डरच्या सुरक्षितता ठिकाणी केलं. माननीय मगाशी आवाडे साहेबांनी आमच्या इचलकरंजीचा एक महत्त्वाचा ट्रॅफिकचा विषय सांगितला. साहेब, आमच्या इचलकरंजीला जे परदेशातून किंवा मुंबई पुण्यातून जे कस्टमर येतात ते तो रस्ता प्रामुख्यानं कोल्हापूर आणि अतिग्रे आणि कबनूर मार्गे येतो आणि कबनूरवरती आलं तर आमच्या जरा इचलकरंजीतल्या येणाऱ्या व्यापाराचं थोडं आमचा ना निराश झालो होतो. तो फक्त विषय म्हणजे ट्रॅफिक जाम. ट्रॅफिक जामचा विषय फक्त आपण एका राज्यापुरता, एका गावापुरता आपण साहेब सोडवला नाही, तर पूर्ण राज्यात देशातला त्या ठिकाणी केला. मुंबई दिल्ली सारखे लाख लाख कोटी रुपये त्या ठिकाणी रस्ते तुम्ही करून दाखवले, पूर्ण देशाला कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी करून दाखवली. साहेब, आपलं ह्या इचलकरंजी हे औद्योगिक शहर आहे. या औद्योगिक शहराला जेवढं इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी देता येईल तेवढं त्या ठिकाणी दिलं तर आमचा इथला प्रामाणिक उद्योजक त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं काम करू शकू. साहेब, पंतप्रधान सडक योजना ही केंद्र सरकारची ही आपल्या मार्फत त्या ठिकाणी आपल्या विचारातनं जन्माला आली आहे, परंतु त्या पंतप्रधान सडक योजनेमध्ये थोड्या त्रुटी आहेत. त्या त्रुटी जरा आपण दूर करणं गरजेचं आहे. साहेब, त्याच्यामध्ये फक्त जागा उपलब्ध आहे, त्याच्या रस्त्याची रुंदी फक्त अजूनही वीस पंचवीस वर्षापेक्षा सारखी साडेतीन मीटरचीच धरली जाते, वरती वाढवली जात नाही, कारण की त्या पद्धतीचे गाईडलाईन्स त्या ठिकाणी नाही आहेत. आपल्याला साडेपाच सात मीटरच्या जागा अजूनही ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचा माल, त्यांचा ऊस कारखान्यापर्यंत पोहोचू शकतो अशा पद्धतीचा जागा त्या ठिकाणी आहेत. ते पाणंद रस्ते, ग्रामीण भागातले V R O D R रस्ते आपण रुंद करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. त्या पद्धतीचा निर्देश आपण आदेश त्या ठिकाणी सुधारित आदेश त्या ठिकाणी करावा. इचलकरंजीतल्या इन्फ्रास्ट्रक्चरला आम्ही फार मोठ्या प्रमाणात राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्ही निधी आणलायच. आजूबाजूच्या पाच गावामध्ये सुद्धा ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी आणलाय. साहेब, आपण ह्या निधीच्या माध्यमातून आपण फार मोठा इन्फ्रास्ट्रक्चर करतोय. अजूनही इन्फ्रास्ट्रक्चर दिलं तर इचलकरंजीचं नाव फक्त मँचेस्टर म्हणून देश पातळीवरती राहणार नाही, तर ते राज्य आंतरराष्ट्रीय पातळीवरती ते नाव त्या ठिकाणी गेल्याशिवाय राहणार नाही आहे. साहेब, इचलकरंजीमध्ये आम्हाला विजय वीज सतत लागते. आपण पाण्यावरती गाड्या चालवताय. आज आपल्याकडं दिल्लीमधली जी कोय जी गाडी आहे टोयोटाची, ती पाण्यावरती चालते. ती तशी टेक्नॉलॉजी आता आम्हाला वीज पुरवठ्यासाठी सुद्धा आम्हाला या इचलकरंजीमध्ये गरजेचं आहे. साखर कारखान्याच्या माध्यमातून आमचे शेतकरी बंधू आहेत, मोठ्या संख्येनं आपण येणार आहे म्हणून तुमचं मनोगत ऐकायला या ठिकाणी आहेत. आपण इथेनॉल बनवला, सी एन जीला प्रमोट केला, सी एन जीच्या माध्यमातून गाड्या प्रमोट करताय. हे इनडायरेक्टली शेतकऱ्यांच्या ऊसाला, त्यांच्या घामाला चांगला दर नेण्याची एक चांगले चांगला प्रयत्न राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतोय. साहेब, माझी विनंती आहे, आपण मला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला या ठिकाणी लढायची संधी दिली. माननीय हळवणकर साहेब आणि माननीय प्रकाश आवाडे साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावरती त्यांनी विश्वास ठेवला आणि आता भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी लढतोय, कमळ चिन्ह घेऊन या ठिकाणी लढतोय. खासदार धैर्यशील माने साहेबांचं पण मनापासून आभार व्यक्त करेन. ती महायुतीची मूठ एकजूट ठेवण्यासाठी जो प्रयत्न या ठिकाणी त्यांनी केला त्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं यश आल्यामुळं महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता नेता अतिशय जोमानं आता या इलेक्शनला त्या ठिकाणी लागलाय. मी चांगल्या पद्धतीनं शंभर टक्के विक्रमी मतानं तेवीस तारखेचा गुलाल, म्हसोबाचा गुलाल आपण त्या ठिकाणी उधळायला तेवीस तारखे तारखेला सज्ज राहायचं आहे. वीस तारखेला चांगल्या पद्धतीचं मतदान करून मला या परिसराचं मतदान आमदार म्हणून आपल्या सेवा करण्यासाठी, आपला विकास करण्यासाठी मला त्या ठिकाणी संधी द्यावी. माझ्या सर्व लाडक्या बहिणींना सुद्धा माझा नमस्कार. आपली पंधराशे रुपयाची जी आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीणची योजना आता राज्य सरकार एकवीसशे रुपये करणार आहे. तीन तीन सिलेंडरचा योजनेचा आपला पहिला हप्ता सुद्धा त्या ठिकाणी दिला आहे. आपल्या मुलींना उच्च शिक्षणासाठी राज्य सरकार पुढे आलंय. या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये आपल्याला चालू ठेवायच्या आहेत आणि त्या चालू ठेवण्यासाठी महायुतीची सरकार आता राज्यामध्ये त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. त्यासाठी इचलकरंजीमध्ये मी भारतीय जनता पार्टी कमळ हे चिन्ह घेऊन असताना शिंदे साहेबांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी, ताराराणी पक्ष असणारा आर पी आय आणि इतर सर्व मित्र पक्षाच्या वतीनं उमेदवारी या ठिकाणी उमेदवार आहे. मला त्या ठिकाणी विक्रमी मतानं निवडून द्यावी अशी नम्र विनंती हात जोडून सगळ्यांना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की.